हाय हॅलो नमस्कार, मी Sayali pisal स्वागत करते अजून एक आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन दिवसाची नवीन छान अशी सुरुवात झालेली आहे आणि तुम्हाला तर सगळ्यांना लास्ट ब्लॉगमध्ये सांगितलंच आमची पोस्टिंग कुठं आलेली आहे आणि आता लवकरच म्हणजे तीन चार महिन्यानंतर आम्ही जाऊ, पण पुढे मागे होऊ शकतं, जास्तही होऊ शकतं किंवा कमीही होऊ शकतं. तर असं ठरवलं आहे की इथून जाण्याच्या आधी जो इकडचा हे आहेत ना ते बघायचे. कोलकाता आम्ही बघितलेला आहे, पण जे बाकीचं आहे ना इथे दिघा बीचही जवळ आहे, त्यासोबत दार्जिलिंगही जवळ आहे आणि त्यासोबत जगन्नाथपुरी म्हणजेच ओडिसा, कोणार्क मंदिर याही गोष्टी जवळ आहेत. असं आमचं प्लॅनिंग आहे की आपण इथून जायच्या आधी पाहूयात. आणि गावाकडे गेले आणि असे स्क्रोल करता करता काही इंस्टाग्राम पेज भेटले. हे कोणत्याही प्रकारचं कोलॅबरेशन नाही आहे, ह्या गोष्टी आहेत मी त्या स्वतः पे करून घेतलेल्या आहेत. तर म्हटलं शॉपिंग करावी, कारण इकडं आपल्या इकडच्या बऱ्याच गोष्टी नाही भेटत आणि भेटल्या तरी इकडचे क म्हणतो ना आपण कपडा फॅब्रिक ह्या गोष्टी वेगळ्या असतात. पण दुसरे ऑप्शन असतो तो म्हणजे ऑनलाईन शॉपिंग. त्यापेक्षा मग मी तिथे घरी गेल्यानंतर स्वतः काही ऑफलाईन गोष्टी घेतलेल्या आहेत आणि काही ऑनलाईन गोष्टी आहेत ज्या की मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि ही जी सगळी शॉपिंग आहे ती जवळजवळ सहा महिन्यांपासूनची साठलेली आहे, म्हणजे ही आत्ता केलेली नाही आहे, सहा महिन्यांपासून केलेली आहे, जे की आहो आल्यानंतर फिरायला जाऊयात, आहो आल्यानंतर फिरायला जाऊयात. तर बघूयात आपलं प्लॅनिंग कसं होतंय कसं नाही. प्रेफरन्स तर दार्जिलिंगला सगळ्यात पहिला आहे, पण तिकडे थंडी सध्या खूप आहे आणि श्रीही बऱ्यापैकी आजारी आहे. सो मग आता पुरीचं प्लॅनिंग चाललेलं आहे. त्यामुळे जिथे जिथे जसं जाऊ तसं तसं तर आम्ही एक्सप्लोअर करण्याचा नक्कीच प्रयत्न करू. त्या आधीमध्ये मला लास्ट ब्लॉगला कमेंट होती की ताई तुझ्या चेहऱ्यामध्ये खूप आता चेंजेस झालेले आहे, स्किनही बऱ्यापैकी ग्लो करते, तर तू काय यूज करते. मी माझा पर्सनल एक्सपिरियन्स तर सांगितलाच आहे खूप वेळा इन्स्टामध्ये की मला पिंपलचा प्रॉब्लेम मी दहावी पास झाल्यापासून आहे, पण डागांचा प्रॉब्लेम मला एवढा कधीच नव्हता. पिंपल्स यायचे, डागही यायचे आणि ते एक सात आठ दिवसामध्ये जायचे सुद्धा, म्हणजे त्याचा काही एवढा इश्यू नव्हता. पण जशी श्रीची फिडिंग बंद केली त्यानंतर तो खूप भयंकर झाला, जे की मी तुम्हाला फोटोज पुढे देईन सुद्धा की खूप जास्त डाग यायला लागले, त्यासोबत पिंपल्सही यायला लागले, पण डाग जात पण नव्हते, म्हणजे हा खूप इश्यू झाला आणि त्याच्यामुळे मग चेहराही खराब खराब व्हायला लागला. आताही माझे आता ह्या गोष्टीला तीन ते चार महिने झाले असतील, अग सॉरी पाच महिने झाले असतील. त्याच्यानंतर तुम्ही आता माझ्या स्किनमध्ये चेंजेस बघू शकता. हा जो माझा गाल आहे ना तो पूर्णपणे कवर झालेला आहे, कपाळही पूर्णपणे कवर झालेला आहे. इथे फक्त तीन ते चारच डाग राहिलेले आहेत, बाकी सगळा माझा चेहरा क्लिअर कट झालेला आहे आणि स्किनही छान ग्लो करते.
तर मी माझे जे फोटोज आहेत ना आधीचे तेही तुम्हाला पुढे देईन, जे की मी काढून ठेवले होते. त्यासाठी ही जी आहे ना ती आपली डे नाईट क्रीम. मागच्या व्हिडिओमध्ये मी ऑइल कॉम्बोबद्दल सांगितलं, त्याला तुम्ही खूप छान रिस्पॉन्स दिला, म्हणजे खूप साऱ्या ऑर्डर्स आल्या आपल्याला. आणि त्याच्यानंतर हा म्हणजे डे नाईट क्रीम. ही जी डे क्रीम आहे ना ती सनस्क्रीन प्लस मॉइश्चरायझर आहे, ही तुम्हाला सकाळी लावायची आहे. आणि ही लावल्यानंतर कोणत्याही प्रकारच्या दुसरे सनस्क्रीन मॉइश्चरायझर लावायची गरज नाही. आणि ही जी आहे ना ती नाईट क्रीम आहे, ज्यांना वांग, pigmentation, tanning, dark eye circles, डिलेवरीनंतर dark I circles हा खूप कॉमन प्र प्रॉब्लेम होतो, त्यांच्यासाठी ही नाईट क्रीम आहे. याचा रिझल्ट तुम्हाला सात दिवसात जाणवायला लागतात. जर तुम्हाला रिव्ह्यूज वगैरे पाहायचे असतील ना तर आपल्या इन्स्टा पेजला म्हणजे Sayali pisal एकवीस तीस या पेजला तुम्ही रिव्ह्यू स्टोरी हाईटला पाहू शकता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दुसऱ्यांचा रिव्ह्यू पाहण्यापेक्षा मी माझा ओन स्वतःचा रिव्ह्यू देते. अजून जर तुम्हाला रिव्ह्यूज वगैरे पाहायचे असतील ना तर मी तुम्ही त्यांच्या पेजला नक्कीच सॉरी माझ्या पेजला नक्की पाहू शकता. बाकी जर ऑर्डर करायची असेल ना तर मी तुम्हाला खाली नंबर दिलेलाच आहे. कॅश ऑन डिलिव्हरी अवेलेबल नाही आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे, एवढे कॉल करायचे नाही आहेत, कारण कॉल घेणं पॉसिबल होत नाही. आपले ninety nine percent call attend होत नाहीत. आपल्याला व्हॉट्सअपला बऱ्यापैकी जेवढा लवकर रिप्लाय देता येईल तेवढा मिळतो, पण कॉलिंगला रिप्लाय मिळत नाही. सो तुम्ही रेफर करा ते म्हणजे फक्त मेसेज. चला चला बाकी गोष्टींकडे येऊयात. आता मी तुम्हाला काही शॉपिंग दाखवते. ही जी शॉपिंग आहे ना ती मीशोवरून केलेली आहे मी. आपण सध्या म्हणतो ना आपण प्लाझो घालतो डेली यूजसाठी, आणि गाऊन मला आवडत नाहीत. आणि दुसरी गोष्ट म्हणजे प्लाझो हे घालून खूप कंटाळा आलता, तर त्याच्यासाठी मी हे मस्त एकपैकी एक प्रकारे म्हणू शकतो आपण टॉप पॅटर्नमध्येच आहे. छान त्याला पुढे खिसाही आहे. तुम्हाला जर हे प्रोडक्ट हवे असेल ना तर स्क्रीनशॉट काढा आणि मीशोला टाका, कारण माझ्याकडे आत्ता सध्या लिंक नाही आहे त्याच्या. एक प्रकारे गाऊनच म्हणू शकतो, पण हाफ गाऊन जो की घातल्यानंतर ना खूप सुंदर दिसतो. ह्याचा मी एकदा व्हिडिओ ऑलरेडी काढून म्हणजे फोटो का व्हिडिओज पोस्ट केला होता, त्याला छान क रिस्पॉन्स आला होता, कमेंटही त्याच होत्या. पण माझ्याकडनं मीशो डिलीट झाल्यामुळे ह्या खूप आधी मागवलेल्या आहेत. हे दोन्हीही सेम आहेत, छान क्वालिटी आहे आणि मस्त खिसा वगैरे आहे. आणि डेली मध्ये गाऊन प्लाझो वगैरे यूज करून जर तुम्ही बोर झाला असेल तर तुमच्यासाठी हा एकदम बेस्ट ऑप्शन आहे. त्यानंतर म्हणजे मी हा घातलेला ड्रेस हा मी एक पाच ते सहा महिन्यापूर्वी एका इन्स्टा पेजकडून मागवला होता आणि हा एक घातलेला ड्रेस आहे. त्यासोबत हे म्हणजे ज्यांना गाऊन आणि ड्रेसला जे प्लाझोला ऑप्शन्स बघत आहेत ना त्यांच्यासाठी हे एकदम बेस्ट आहे. आणि हा हे दोन ड्रेस असे आहेत की तुम्ही जरी बाहेर वगैरे कुठे घालून गेला ना तरी तुमचा लुक ना एकदम रिचच करणार आहे. म्हणजे एकदम मस्त पॅटर्न आहे. याच्या फ्रिल्सही भारी आहेत, तुम्ही बघू शकता. आणि कपडाही एकदम मस्त आहे, त्याच्यामुळे खालीही सुंदर फ्रिल्स दिलेले आहेत, त्यासोबत नॉट्सही दिलेले आहेत, त्यामुळे फिटिंगचा अजिबात इश्यू नाही आहे. घातल्यानंतर तर ड्रेस मस्तच दिसतो. त्यातला एक तर मी घातलेला आहे जो की तुम्ही बघत आहात. त्यानंतर म्हणजे <laughs> मी प्लाझोही घेऊन आलेले आहे येताना. हे काही स्वस्त स्वस्त आहे, हे सगळे तुळशीबागेतली शॉपिंग आहे. शंभर रुपयाचे हे प्लाझो आहे जे की मी तुळशीबागेतनं घेऊन आले होते. त्यानंतर ह्याच पॅटर्नमधला हा तिसरा टॉप जो की मी एका व्हिडिओमध्ये वेअर केलता, तेव्हा मला त्याच्या कमेंट्स होत्या. मी आणि माझ्या भावानी मला उचलून घेतलेल्या व्हिडिओमध्ये फक्त यात त्यातला ब्ल्यू कलर होता. तर हा असा आहे, याला सुंदर अशी कॉलर आहे, याचा कलर खूप सुंदर आहे आणि स्लीव्ज अशामध्ये येणार आहेत, ज्या की पॅकमध्ये येणार आहे. आणि या प्रत्येकाला खाली अशा फ्रिल्स लावलेल्या आहेत आणि नॉट्स तर सगळ्यांनाच आहे. आता हे जे इन्स्टा पेज आहे ना ते साऊथचं इन्स्टा पेज आहे, मी त्या पेजवरून मागवले होते, म्हणजे आपल्या इकडचं नाही आहे हे. आणि ह्या टॉप मला आमच्या आहोंनी घेतलेला आहे. हे स्वस्त म्हणजे हे जे आहे ना ते सगळे स्वस्तातली शॉपिंग आहे, महाग यातलं काहीच नाही आहे. हा जो टॉप आहे तो मला यांनी घेतलेला आहे, आत्ता बंगालमधनं घेतलेला आहे हा एक, आणि हा एक. हे म्हणजे डेली यूजसाठी हे दोन टॉप सुंदर आहेत. यातल्या कुठल्याही गोष्टीची लिंक नाही, ज्या गोष्टीची मी सांगेल ना ते तुम्ही स्क्रीनशॉट काढा आणि मीशोवरून मागवा. जे हे हे टॉप आहेत ना ते इन्स्टा पेज आहे साऊथचं. आता ते मला सापडलं ना की मी ते तुम्हाला पुन्हा एकदा दाखवेनच. त्यानंतर ही जी शॉपिंग आहे ना ही सगळी ऑफलाईन शॉपिंग आहे जी की मी फलटणमधून केलेली आहे. हा सुंदर क्रॉप टॉप आहे आणि थोडीशी फ्री साईज ठेवलेली आहे. फ्री साईज असले की थोडं कम्फर्टेबल वाटतं. याला कॉलरला, इथं स्लीव्जला आणि खाली सुंदर असं हे केलेलं आहे, डिझाईन आहे, प्रिंटिंग प्रिंटेड डिझाईन आहे. त्यानंतर हा एक टॉप. आता आमचे लोकेशन्स आहेत फिरायचे, जवळजवळ दोन ते तीन लोकेशन्स आहेत फिरायचे, म्हणजे दोन ते तीन ठिकाणी आम्ही जाणार आहोत. दार्जिलिंग, त्यानंतर पुरी, त्याच्यानंतर अजून इकडे तिकडे जाऊच, म्हणजे जायचं आहे, सगळ्या गोष्टी कव्हर करायच्या आहेत. त्याची ही शॉपिंग आहे. हाही टॉप सुंदर आहे, त्यातलाच पॅटर्न आहे, फक्त कलर थोडासा वेगळा आहे आणि याला स्लीव्जला काही सॉरी ह्याला डिझाईन नाही आहे कॉलरला. बाकी टॉप सुंदर आहे आणि कम्फर्टेबल आहे, सगळ्यात मेन स्ट्रेचेबल आहे आणि कम्फर्टेबल आहे. हे जे सगळे आहेत ना ते एकशे नव्याण्णव, एकशे ऐंशी ह्या रेंजमधले टॉप आहेत. त्यानंतर मी पॅन्टही घेतल्या होत्या.
थंडीमुळे आता सगळे कम्फर्टेबल कपडे घालावेसे वाटतात. ही जी पॅन्ट आहे ना ती तुम्ही बघू शकता, एकदम सिम्पल पॅन्ट आहे आणि ही ही स्वस्तातली आहे, एकदम स्वस्तमध्ये घेतलेली आहे. घातल्यानंतर तर एकदमच भारी दिसणार आहे. त्यातले हे दोन कलर आहेत, हे काय ओपन करून दाखवत नाही. एक स्काय ब्ल्यू आहे आणि हा ब्लॅक कलर आहे. हे दोन कलर घेतले आहेत. त्यानंतर म्हणजे हा एक ड्रेस दाखवते. हा पूर्ण शर्ट प्लस पॅन्ट आहे. हा बघू शकता, व्हाईट शर्ट आहे आणि याला खाली व्हाईट पॅन्ट दिलेली आहे. म्हणजे हे सगळे जी शॉपिंग आहे ना ती जेव्हा बाहेर जाऊ आम्ही त्यासाठीच केलेली आहे, जी की छान दिसतं. यातलाच ब्लॅक तुम्हाला दाखवते, जो की मी घातला होता. आम्ही जेव्हा मूवी बघायला गेलतो ना बॉर्डर टू, तेव्हा हा घातला होता. आणि ह्याची फोटोज वगैरे पण एकदम भारी आले आहेत. आता आम्ही जिकडे जाणार आहोत पुरी, तिथे बीच आहे. मग बीचवर घालण्यासाठी हा कम्फर्टेबल ड्रेस आहे म्हणून हे घेतलेले आहेत. आणि ही खूप कमी पैशामध्ये झालेली शॉपिंग आहे, कारण ह्याचे सगळ्यांची रेंज एकशे नव्याण्णव ते अडीचशे एवढेच आहेत, त्याच्या पलीकडचे नाही आहेत. हा त्याचा टॉप, ही त्याची पॅन्ट आणि जो मी मगाशी एक प्लाझो दाखवला ना त्याच्यासोबत घेतलेला हा प्लाझो. म्हणजे कम्फ इथे कसं बाहेर वगैरे जायचं असेल खाली कचरा वगैरे टाकण्यासाठी तर एकदम कम्फर्टेबल आहे. त्यानंतर म्हणजे हे ड्रेस, हे ड्रेस काही फिरण्याच्या दृष्टीने नव्हते घेतले, हे मला आवडले होते म्हणून घेतलेले. ही जी आहे ना ती त्या ड्रेसची पॅन्ट आहे आणि हा जो आहे ना तो टॉप आहे.